नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे महात्मा गांधी चारोळ्या. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे महात्मा गांधी चारोळी. ह्या तुम्ही तुमच्या निबंधामध्ये किंवा भाषणामध्ये वापरू शकता, ज्याने तुमचे निबंध भाषण अधिकच छान वाटेल, म्हणजेच ॲट्रॅक्टिव्ह वाटेल. चला तर मग विषयाला सुरू करू. महात्मा गांधी चारोळी. 1 नंबर, नमन स्वीकारा आमचे, नमन स्वीकारा आमचे, बापू तुम्ही महात्मा, बापू तुम्ही महात्मा. भारताच्या प्रगतीसाठी, भारताच्या प्रगतीसाठी तुमचा अमर आत्मा, तुमचा अमर आत्मा. 2 नंबर, शांतिदूत तुम्ही देशाचे, शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना, शांततेची केली कामना. सत्य अहिंसेचा संदेश, सत्य अहिंसेचा संदेश, जागवली स्वातंत्र्य भावना, जागवली स्वातंत्र्य भावना. 3 नंबर, नेसून सुती पंचा, नेसून सुती पंचा, हातात घेतली काठी, हातात घेतली काठी. अन्याय मिटवण्यासाठी, अन्याय मिटवण्यासाठी लागले अहिंसेच्या पाठी, लागले अहिंसेच्या पाठी. खेड्याकडे चला हा मूलमंत्र, खेड्याकडे चला हा मूलमंत्र, स्वच्छतेचा दिला संदेश, स्वच्छतेचा दिला संदेश. इंग्रज सत्तेला झुगारून, इंग्रज सत्तेला झुगारून दिला चले जावचा आदेश, दिला चले जावचा आदेश. 5 नंबर, मोहनदास महात्मा होऊन, मोहनदास महात्मा होऊन या जगात झाले अमर, या जगात झाले अमर. देशाच्या अस्तित्वासाठी, देशाच्या अस्तित्वासाठी लढले स्वातंत्र्य समर, लढले स्वातंत्र्य समर.
6 नंबर, आज पुण्यतिथी अशा महात्म्याची, आज पुण्यतिथी अशा महात्म्याची, ज्यांना आम्ही पाहिलं नाही, ज्यांना आम्ही पाहिलं नाही, पण कोणतंही पान त्यांच्या विना, पण कोणतंही पान त्यांच्या विना, आज पावे तो हलत नाही, आज पावे तो हलत नाही. Thank you. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व शेवटी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.